प्रिय भाईजनों, तो मैं सबको बोल देता हूँ कि तुम्ही येले माझ्या ब्लॉगमध्ये, तुम आए हो मेरे ब्लॉग में, म्हणजे आयुष्यामध्ये येईल तुम्ही आणि मी आज काय करणार आहे काय नाही तुम्हाला सगळं सांगणार आहे. पण त्याच्या पहिलं काही लोक मला म्हणत होते की मेहनत कर जाय, पाच वाजता उठा जाय. तुम्ही त्यांचा सगळ्याचा फोन आज पाच वाजता उठले आणि डायरेक्ट फोनापुढे बसले आणि तुम्हाला डायरेक्ट मग बोलणं सांगू राहिलो. तर लोक मला म्हणत होते मेहनत कर जाय, असं कर जाय, तसं कर जाय, तो तो लग्न होईल. मी म्हणलं मला लग्नाची काही गरज नाही है, मुझे शादी की कुछ गरज नहीं, मेरा हाथ किस लिए, मैं मेहनत करूंगा दिन रात और पैसा कमाऊंगा और दुनिया को दिखा दूंगा कि मैं कौन हूँ. तो चलो जाएंगे उस तरफ.
हाँ, तो इस तरफ आप देख सकते हो, तुम्ही बघू शकता का ही बाबुळे मागं हे सूर्य आहे आणि बघू शकता तुम्ही. तर लोक मला म्हणत होते जिंदगीत तू काहीतरी कर, नाहीतर तू काही होणार नाही. मी म्हणलं घंटा वाजला देवाच्या दारात जाऊन तर होईन. आता लोकांच्या डायरेक्ट तोंडात देणार मी प्रसाद, डायरेक्ट तोंडात देणार. बघू शकता तुम्ही काय सुंदर नजारा आहे, पाखरे इकडं आणि ही मक्का, तिकडं ऊस आहे. आणि बघू शकता तुम्ही माझा आवाज, माझा आवाज कसा आहे. माझा आवाज बहुतेक गध्याच्या गाडी गाडीवर बसलो मी, पण खाली उतरलो डबल. तर बघू शकता तुम्ही, जर तुम जिंदगी में कुछ करोगे नहीं, तर तुम्ही जिंदगीत काही करणार नाही तर तुमचे डायरेक्ट लागते, तुम्हारे डायरेक्ट लगेंगे क्या नंबर नौकरी के लिए. तो जिंदगी में प्रयत्न करो, तुम्ही जिंदगीमध्ये प्रयत्न करा, काहीतरी करा, सक्सेस व्हा आणि जिंदगीला काहीतरी बनवून दाखवा, नाही तर तुमचे डायरेक्ट लागते, तुम्हारे डायरेक्ट लगेंगे नंबर नौकरी के लिए. तो भाग विषय का दूसरा है, तो आप कुछ समझे ना. तो मेरा आवाज़ कैसा है, मेरा आवाज़ है गधी के गाडीवर बसलो तर डबल खाली उतरलो. तो विषय कसा आहे, तर आजचा ब्लॉग इधर ख़त्म करू लाला. तो जाएंगे नेक्स्ट ब्लॉग में. तो सबस्क्राईब करा, लाईक करा और शेअर करा.